स्मार्ट मीटर विरोधात ग्रामस्थांचा संताप, पुसेगाव बंद यशस्वी, धीरज जाधव यांचा जोरदार आवाज. स्मार्ट मीटर लावल्यावर वीज बिलात प्रचंड वाढ झाल्याच्या विरोधात पुसेगाव ग्रामस्थांनी मंगळवार पाच ऑगस्ट रोजी पुसेगाव बंदचं आयोजन केले. वाढीव वीज बिलामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी व्यापारपेठ बंद ठेवून तीव्र निषेध व्यक्त केला. विशेष म्हणजे व्यापाऱ्यांनी कोणत्याही दबावाविना उत्स्फूर्तपणे बंदला पाठिंबा दिला. सामाजिक कार्यकर्ते आचार्य धीरज जाधव यांनी या आंदोलनाची पुढाकार घेत ग्रामस्थांची व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आंदोलनाचं नेतृत्व केलं. मात्र आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य अनुसूचित घटना टाळण्यासाठी पोलिसांनी बंदच्या आदल्या रात्री जाधव यांना स्थानापन्न केलं होतं व चोवीस तास पोलीस ठाण्यात थांबवले होते. ग्रामस्थांनी चौकात वीज बिलांची होळी करण्याचा निर्धार केला होता. मात्र पोलीस प्रशासनानं त्यावेळी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवत ही कृती थांबवली. बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडली नाही हे विशेष. संध्याकाळी आठ वाजता धीरज जाधव यांची सुटका करण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांनी चौकात फटाके वाजवून जल्लोषात त्यांचं स्वागत केले. धीरज जाधव म्हणाले, ओल्या दुष्काळामुळे अडचणीत असलेल्या शेतकरी व सर्वसामान्य जनतेवर आता वाढीव वीज बिलाचा डोंगर कोसळलाय. त्याविरोधात जनतेचा आवाज बुलंद करणं आवश्यक आहे. जुने मीटर पुन्हा बसवावेत, वाढीव बिले कमी करावीत व कोणाचंही वीज कनेक्शन तोडू नये ही आमची ठाम मागणी आहे. या आंदोलनामुळे प्रशासन व वीज वितरण कंपनीवर ग्रामस्थांच्या भावना पोहोचवल्या असून पुढील काळात याबाबत कोणतेही ठोस निर्णय अपेक्षित नाही.
स्मार्ट मीटरला विरोध म्हणून बंद जाहीर करण्यात आला होता. या बंदला प्रतिसाद देणाऱ्या सर्व व्यापारी वर्गाचे धन्यवाद. तसेच पुसेगावमध्ये काही विकृत लोक आहेत की ज्यांनी या बंदला विरोध केला, परंतु प्रभू श्रीरामांचा विचार केला तर त्या काळात रावण, भगवान कृष्णांचा विचार केला तर दुर्योधन, दुःशासन, शकुनी, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण, महाराणा प्रताप यांच्या काळात अलाउद्दीन खिलजी, गजनी, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या काळात अनाजी पंत, सूर्याजी पिसाळ, औरंगजेब आणि अफजल खान अशा अवलादी या भारतात जन्माला आलेल्या आहेत. आणि अशा या अवलादींनी या बंदला विरोध केला. या हा बंद हा आमच्यासाठी नव्हता, तर पुसेगाव येथे ज्या शेतकरी वर्ग असेल, मोलमजूर असतील, गोरगरीब जनता असेल, व्यापारी वर्ग असेल, यांना जी बिलं वाढून येत आहेत, जे स्मार्ट मीटर कोणतीही परवानगी न घेता बसवले जात आहेत आणि पुसेगावच नव्हे तर महाराष्ट्रात हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रभर हे स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. यासाठी हा बंद होता. तरी काही विरोध काही लोकांनी विरोध केला. अशा या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर हा निर्णय सरकारने मागे घ्यावा आणि जनतेला होणारा त्रास बंद करावा अशी आमची सरकारला विनंती आहे, एम एस सी बीला विनंती आहे पुसेगाव ग्रामस्थांच्या वतीने.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.